नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला सायंटिफिक माहिती देण्याचा आणि या व्हिडिओद्वारा सायंटिफिक माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. जर तुम्हाला सायंटिफिक माहिती पाहिजे असेल, खरोखर लैंगिक समस्यावर अत्याधुनिक उपचाराविषयी माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही गाईडलाईन पाहिजे असेल तरच तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आज माझ्याकडे जे समोर माझ्या पेशंट बसलेले आहेत हे नगरहून आलेले आहेत. त्यांचं नाव आहे शेजवळ आणि यांचा जो प्रॉब्लेम होता तो त्यांचं इंद्रिय खूप लहान होतं आणि त्या लहान इंद्रियामुळं जे प्रॉपर सेक्स प्रक्रिया झाली पाहिजे, कामक्रीडा झाली पाहिजे आणि आपल्या समोरच्या पार्टनरचं, पत्नीचं तृप्ती झाली पाहिजे, संतुष्टी झाली पाहिजे, ते होत नव्हती. तेव्हा त्यांनी माझ्या क्लिनिकला माझे यूट्यूब चॅनल बघून आणि माझी पेशंटनी त्यांना माझ्याकडे रेफर केलेलं होतं आणि तेव्हा ते माझ्या क्लिनिकला आले. तीन ते चार महिन्यापासून ते ट्रीटमेंट घेत आहेत. त्यांना मी माझ्याकडचं जे इंद्रिय वाढीसाठी जे मशीन आहे, ज्याला मी व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस म्हणतो, हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस दिलं होतं. यांना दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी वापरायला सांगितलं होतं. त्यानंतर यांना काही मी मेडिसिन्स दिल्या होत्या, जसं की अल्फाजेन ऑइल दिलं होतं. यांनी व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस वापरल्यानंतर दहा दहा मिनटं सकाळ संध्याकाळ मसाज करायला हे त्यांना अल्फाजेनसारखं ऑइल दिलं होतं आणि काही आर्जिनाईन सारखे सॅचेट दिले होते, जेणेकरून आपल्या इंद्रियाकडचं नायट्रिक ऑक्साईड वाढ वाढवून आपल्या इंद्रियाकडचं रक्तपुरवठा वाढवल्यानंतर जर तुम्ही जर चांगला व्यायाम जर केला तर डेफिनेटली त्यांच्या तीन ते चार महिन्याच्या काळामध्ये त्यांच्या इंद्रियाच्या साईजमध्ये आज मी जेव्हा मोजलं कमीत कमी दोन इंच त्यांच्या साईजमध्ये फरक पडलेला आहे. तरी मित्रांनो, असे काही जर तुम्हाला प्रॉब्लेम असतील, काही इंद्रिय समस्या असतील किंवा इंद्रिय लहान असेल किंवा हायपोगोनॅडिझम, काही टेस्टोस्टेरॉन हार्मोनची कमतरता असेल तर अशासाठी माझ्याकडं अत्याधुनिक उपचार जे उपलब्ध आहेत, जे महाराष्ट्रामध्ये कुठंच उपलब्ध नाही आहेत, तरी तुम्ही या संधीचा तुम्ही केव्हाही फायदा घेऊ शकता मित्रांनो. आणि जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.